राष्ट्रसंतांचे कार्य जगाला प्रेरणा देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचे प्रख्यात गायक पदमभूषण हरीहरण यांनी दर्शन घेऊन पाहणी केली. या दरम्यान अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाकडून शाल व श्रीफळ व ग्रामगीता देऊन सरचिटणीस जनार्दन पंत बोधे यांनी शाल, श्रीफळ व ग्रामगीता ग्रंथ भेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी हरिहरणला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देणारे व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस्थळी हिंदी व तेलुगू चित्रपटसृष्टीतील प्रख्यात नामवंत गायक हरिहरण यांनी तिवसा तालुक्यातील व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज आश्रमातील प्रार्थना मंदिर व समाधीस्थळी भेट देऊन दर्शन घेतले. गेल्या 2 दिवसांपासून अमरावती शहरात कार्यक्रमानिमित्त आले असता दुपारी 1 वाजताच्या दरम्यान नागपूरच्या दिशेने प्रस्थान करीत असताना गुरुकुंज आश्रमातील राष्ट्रसंतांच्या महासमाधीस्थळी त्यांनी भेट दिली. या दरम्यान अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाकडून त्यांचे शाल व श्रीफळ व ग्रामगीता देऊन स्वागत करण्यात आले. संगीत विश्वातील पद्मभूषण नामवंत गायक हरिहरण यांची एकच झलक पाहण्यासाठी त्यांच्या चाहत्यांनी महासमाधीस्थळी एकच गर्दी केली होती. यावेळी पंडित अतुल कुमार उपाध्याय, तेजस उपाध्याय, डॉक्टर राजारामजी बोधे, संजय देशमुख, अमोल बांबल, अरविंद राठोड, श्रीजय चव्हाण यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.